नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाणी या विषयावर अतिशय सुंदर मराठी घोषवाक्य. पाणी हेच जीवन, पाणी हेच जीवन. बचत पाण्याची गरज काळाची, बचत पाण्याची गरज काळाची. पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन, पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण, पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण. दुष्काळावर मात करू, सुनियोजित पाणी वापरू. दुष्काळावर मात करू, सुनियोजित पाणी वापरू. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाणी वाचवा, जीवन वाचवा. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.